नमस्कार, माझे नाव आर्या आहे. आज आपण दहा वाक्य इंग्रजीमध्ये शिकणार आणि आपण चॅलेंज घेतला आहे
तीस दिवसांचा.
तीस दिवसांचा आणि आज आहे डे वन. तर चला आपण स्टार्ट करूया इंग्लिशमध्ये बोलायचे दहा वाक्य.
ओ सुरुवात. ओके आर्या, आज आपण काय करूया, घरामध्ये बोलली जाणारी वाक्य पहिल्यांदा घेऊया. चालेल का तुला?
नक्की.
बरं, मी तुला मराठीत वाक्य सांगेल, तुला इंग्रजीत बोलायचे आहे, चालेल?
नक्की चालेल.
ओके, पहिलं वाक्य आहे, तुझी खोली स्वच्छ ठेव.
Keep your room clean.
शाबास. मोबाईलवर कमी वेळ घालव.
Spend less time on mobile.
Very good. गृहपाठ वेळेवर पूर्ण कर.
Finish your homework on time.
वा, शाळेची तयारी झाली का?
You, are you ready for school?
ओ, कोणीतरी दार उघडा.
Please, someone open the door.
तुझ्या मैत्रिणीला घरी बोलव.
Invite your friend on home.
एकदा सांग, तुम्ही काय म्हणालात ते पुन्हा सांगा.
Please repeat what you say.
दिवे बंद कर.
Switch off the lights.
टीव्हीचा आवाज कमी कर.
Lower the T V volume.
Very good. भाजी संपव, अन्न वाया घालवू नकोस.
Finish your vegetables. Don't waste food.
वा, दहाही वाक्य तू बरोबर बोललीस. थोडीशी मिस्टेक झाली, पण पहिला दिवस आहे, ठीक आहे. हळूहळू आपण सगळे शिकत जाणार आहोत. तीस दिवसात आपण तीनशे वाक्य शिकणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण इंग्रजी बोलायला शिकणार आहोत.
आमच्यासोबत तर तुम्ही कॉमेंटमध्ये करा, मी नक्की बघेन तुमचे कॉमेंट्स.
जर तुम्हाला
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर नाही आवडला तर डिसलाईक करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला जरा पण विसरू नका.